नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. अलीकडे पत्रकार राजू परुळेकर यांनी पत्रकार रवींद्र पोखरकरांना दिलेली प्रदीर्घ मुलाखत मी ऐकली. त्यामध्ये परुळेकरांनी अतिशय गंभीर असा आरोप विशेषतः राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर केला आहे. त्यांनी संघ ही अतिरेक्यांची संघटना असं म्हटलं आहे. फार मोठा किंबहुना चुकीचा तो आरोप आहे. राजू परुळेकर, ज्या संघासाठी माझ्या आईवडिलांनी तन मन धनानं सेवा केली त्या संघाला मी आणि माझ्या कुटुंब सदस्यांनी अतिशय जवळून बघितला आहे, न्याहाळला आहे. माझे वडील गावातले पहलवान होते, त्यांचा दबदबा होता, दादागिरी होती. पण तरीही संघ शाखेवर गेल्यानंतर त्यांनी कुठला अतिरेकी वृत्तीनं संघ चालवला कधीही आम्ही बघितलं नाही. या उलट संयम आणि अन्याय अत्याचाराविरुद्ध लढत जाऊन हिंदूंची एकी आणि हिंदू राष्ट्र कसं उभं करता येईल याचा अगदी गाव पातळीवरून, गाव पातळीपासून तर थेट टोकापर्यंत सारेच संघवाले प्रयत्न करायचे. तुमचा आरोप तद्दन खोटा आहे, तुमच्या आरोपाला अजिबात अर्थ नाही. याच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जवळजवळ पस्तीस परिवार संस्था आहेत. त्याला आपण परिवार संस्था म्हणू. म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची भारतीय जनता पक्ष ही देखील परिवार संस्था आहे आणि त्या पद्धतीच्या अशा अनेक परिवार संस्था विविध क्षेत्रात काम करतात. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची जी परिवार संस्था आहे बजरंग दल, ती काहीशी आक्रमक आहे. पण त्या बजरंग दलाचं संपूर्ण भारतामध्ये किंवा जगामध्ये मोठं काम आहे असं अजिबात नाही. उत्तर प्रदेशसारख्या काही तुरळक ठिकाणी नक्कीच बजरंग दलाचा बोलबाला आहे, दबदबा आहे. पण एकंदर संघाच्या साऱ्या परिवार संस्था आणि जगपातळीवर पसरलेला संघ, त्या तुलनेमध्ये हे बजरंग दल मला असं वाटते त्याची गणना पाच टक्क्यात देखील होणार नाही.
पण राजू परुळेकर, तुम्ही संघाच्या ज्या इतर पस्तीस पारिवारिक संघटना आहेत त्याचा नक्की अभ्यास करा. तुमच्या ते लक्षात येईल की भारतीय जनता पक्ष पद्धतीचे राजकीय संघटना किंवा राजी राजकीय परिवार संस्था चालवताना कदाचित भाजपाला काही ठिकाणी आक्रमक व्हावंसं आक्रमक व्हावं लागत असेल, किंबहुना अमुक एखादा एखादी संघटना जेव्हा राजकीय पक्षात परिवर्तित होते तेव्हा त्याचा आत्माच आक्रमकता असतो. अगदी काँग्रेसमध्ये देखील ज्या काँग्रेसमध्ये ज्या काँग्रेसचं आणि मुसलमानांचं तुम्ही लांगुल चालन केलं आहे आणि तुम्ही स्वतःला त्या मुलाखतीमधून गांधी विचारांचे तुम्ही अनुय अनुयायी आहेत असं म्हटलं आहात, त्या गांधी विचारावर तुमची काँग्रेस जगभरात कुठेही चालली नाही. काँग्रेसनं गांधीचा विचार अगदी सुरुवातीला तुरळक प्रमाणात उचलला, पण त्यानंतर तो नष्ट केला आणि म्हणूनच काँग्रेसवर ही अशी दुर्दैवी अवस्था ओढवली आहे. या संघाच्या राष्ट्रसेविका समिती असेल किंवा संस्कार भारती असेल, सहकार भारती असेल, विश्व हिंदू परिषद असेल, भारतीय किसान संघ असेल, भारतीय मजदूर संघ असेल किंवा संस्कार भारती असेल, विज्ञान भारती असेल, शिक्षा भारती असेल, विद्या भारती, स्वदेशी जागरण मंच, स्त्री शक्ती, राष्ट्रसेविका समिती या पद्धतीच्या अशा पस्तीस पारिवारिक संघटना, पण त्यात कुठेही अतिरेकी वृत्ती दडलेली नाही. तुम्ही सिद्ध करा, चुकीचं बोलू नका. संघाला केवळ तुमच्या त्या मुसलमान विचाराने प्रेरित होऊन तुम्ही ज्या पद्धतीनं या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला थेट अतिरेकी ठरवण्याचा प्रयत्न केला आहे, एक प्रकारे तो जगभरातल्या समस्त हिंदूंचा शंभर टक्के अपमान आहे. म्हणजे वेळप्रसंगी कदाचित त्यांच्यामध्ये आक्रमकता येत असेल. मला आठवतं की जेव्हा भारतीय जनता पक्ष सत्तेमध्ये झेप घेण्यास उत्सुक होता, त्या पद्धतीनं ते पावलं उचलत होते, तेव्हा प्रवीण तोगडियांच्या नेतृत्वाखाली असलेली विश्व हिंदू परिषद काही काळ नक्कीच खूप आक्रमक होती. पण संघाला ते रुचलं नाही.
हिंदू विचारांना, संघाच्या हिंदू विचारांना तो प्रकार आवडला नाही आणि तोगडियांचं आपोआप महत्त्व कमी होत गेलं. मित्रांनो, दुसरा आणखी एक मुद्दा असा की या दिवसामध्ये आपल्या या राज्यामध्ये देवेंद्र फडणवीसांना फार बदनाम करण्यात येत आहे आणि त्या दुर्दैवानं मोठा सहभाग महायुतीच्या आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचा आहे. म्हणजे महायुतीमधले एक मान्यवर नेते थेट सांगू लागले आहेत की मार्च नंतर देवेंद्र फडणवीस दिल्लीत जातील, ते या राज्याचे मुख्यमंत्री नसतील. आणखी एक प्रकार, देवेंद्र फडणवीसांनी आपल्या सभोवताली व्यापारी वृत्तीचे अतिशय बदमाश, बदनाम, भ्रष्ट, त्यानंतर व्यापारी, कंत्राटदार, लुटारू, लुबाडू या पद्धतीची काही दलाल उभे केले आहेत आणि ते दलाल या दिवसामध्ये फडणवीसांच्या एवढ्या डोक्यावर जाऊन बसले आहेत की इतरांना तिथे प्रवेश नाही, इतरांचे विचार डोक्यात घेत नाहीत, डोक्यात घेतल्या जात नाही. असा अपप्रचार विशेषतः फडणवीसांच्या बाबतीमध्ये केला जातो. ज्या विचारांना देखील, ज्या बदनामीला देखील दूर दूरपर्यंत अर्थ नाही. हे नक्की आहे, हे मलाही मान्य आहे की कळत न कळत आपल्या या राज्यातले व्यापारी वृत्तीचे बिग बुल, मोठे दलाल नक्कीच त्या सत्तेसभोवताली नेहमीप्रमाणे पिंगा घालू लागले आहेत. आता नेहमीप्रमाणे हा शब्द मी यासाठी वापरला आहे की आज जे दलाल, ज्या दलाली वृत्तीचे व्यापारी नॉन मराठी फडणवीसांच्या सभोवताली पिंगा घालतात आणि गैरफायदा घेत आहेत, ते कालपर्यंत या आधीच्या मुख्यमंत्र्यांना, मंत्र्यांना, अख्ख्या मंत्रिमंडळाला देखील तेवढेच जवळचे असायचे. त्यांची जी जवळीक असते ती केवळ व्यापारी धोरणातून असते. एकदा का त्यांना जर उद्या फडणवीसांचा सत्तेतून अस्त होतोय हे लक्षात आलं तर फडणवीस पाय उतार होण्याच्या आधीच यांनी जे पुढे सत्तेत येणार आहे त्यांच्याशी सलगी केलेली असते, त्यांच्याशी मैत्री साधलेली असते, जवळीक साधलेली असते. आणि तुम्हाला काय वाटतं, फडणवीस हे ओळखून नाहीत?
ज्या फडणवीसांना या राज्यातला कानाकोपरा आणि सत्तेतले सारे सत्तेतले सभोवताली जसेच्या तसे तोंडपाठ आहेत, तुम्हाला काय वाटतं जे जमा झालेले आहेत, ज्यांची दादागिरी आहे, दहशत आहे, ज्यांच्या मार्फत सारी शासकीय कामं केल्या जातात, कंत्राटं उचलल्या जातात, प्रचंड या राज्याला लुटल्या जात आहे, त्यांची कल्पना फडणवीसांना नसावी असं तुम्हाला वाटतं का? येस, फडणवीसांना ते सारं तोंडपाठ आहे आणि त्यांना माहिती आहे की आज जे त्यांच्या सभोवताली आहेत ते उद्या फडणवीस सत्तेतून पाय उतार झाल्यानंतर समोरून फडणवीस येत आहेत बघितल्यानंतर पाठ फिरवून निघून जातील. कारण आज जे सत्तेत नाही आणि जे पूर्वी सत्तेत होते, ज्यांच्या सभोवताली, ज्यांच्या अंगाखांद्यावर, मांडीवर हे समस्त दलाल, हे नॉन मराठी दलाल डोक्यावर जाऊन बसलेले असायचे, आज त्या सत्या माजी सत्ताधीशांच्या बाबतीमध्ये या दलालांची तीच अवस्था आहे. म्हणजे जर त्यांना समोरच्या बाजूनं सुशीलकुमार शिंदे येताना दिसत असतील किंवा अशोक चव्हाणांनी जर त्यांना आवाज दिला तर ऐकल्याचं न ऐकल्यासारखं करून ते पळ काढतात. ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे डोंट वरी, फडणवीस गाफील नाहीत. आणि पुन्हा त्यावर मी वेगळं काहीतरी तुम्हाला सांगतोय. फडणवीसांच्या तोडीचा एकही नेता आपल्या या महाराष्ट्रात ना विरोधी पक्षात आहे ना महायुतीमध्ये. त्यांच्या विकास कामांचा वेग धडकी भरवणार आहे. त्यांना स्वतःसाठी काहीही नको आहे. त्यामुळे या दिवसामध्ये कळत न कळत जे काय आर्थिकदृष्ट्या घडत असेल त्यात फडणवीस हे गडकरी पद्धतीनं कुठेही स्वतःच्या कुटुंबासाठी काहीही जमा करत नाहीत, हे मी तुम्हाला शपथेवर सांगू शकतो. मला नेमकं माहिती आहे. पण इंदिरा गांधींनी एक वाईट सवय या देशाला लावून ठेवली, म्हणजे पैसा फेकला की सत्तेत बसता येतं. पैशांच्या राजकारणाला त्यांच्यानंतर महत्त्व आलं, त्यांनी ते महत्त्व काँग्रेसमध्ये पसरवलं. त्यामुळे इंदिरा गांधी किंवा दिल्लीतले जे त्या त्या पक्षाचे जे प्रमुख असायचे ते इतर राज्यामध्ये त्यांच्या पक्षाचे जे मुख्यमंत्री असायचे त्यांच्याकडून वसुली करण्याची सवय थेट इंदिरा काँग्रेसनं किंवा इंदिरा गांधीच्या पक्षानं लावली. त्यानंतर अर्थातच ती सवय किंवा ते लोण सर्वदूर पसरलं. आता जर सत्तेमध्ये शिवसेना असो, भारतीय जनता पक्ष असेल, काँग्रेस असेल, कुठलाही पक्ष जरी असला, थेट शरद पवार सत्तेत असतील, अजितदादा असतील, एकनाथ शिंदे असेल, कुठलाही पक्ष, कुठल्याही पक्षाचे प्रमुख, त्या साऱ्यांना खर्च करण्यासाठी मोठ्या रकमेची गरज असते. अर्थात त्या उद्धव ठाकरे यांच्यासारखे एखादाच तुरळक की जो फक्त जमा करतो, फंडिंग येऊ देतो आपल्या पक्षासाठी किंवा पक्षात काम करणाऱ्या गरजूंसाठी आर्थिक मदत करण्याची विशेषतः उद्धव ठाकरे यांची दूर दूरपर्यंत मानसिकता नाही. सारं काही येऊ द्या. आणि हा असा प्रकार जर चुकून भारतीय जनता पक्षामध्ये घडत असेल, ज्याला पक्षनिधी हे गोंडस नाव देण्यात आलं आहे, आणि त्यासाठी जर या पद्धतीच्या दलालांवर काही जबाबदारी टाकल्या जात असेल तर तिथे फडणवीसांचा देखील नाईलाज आहे. सत्तेत टिकण्यासाठी काही वाईट गोष्टींना देखील प्रसंगी चालना द्यावी लागते, सहकार्य करावं लागतं. किंबहुना अगदी थेट फडणवीसांच्या बाबतीमध्ये सांगायचं झाल्यास ते जेव्हा या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या सभोवताली जसे पंचवीस डिव्होटी आहेत, काम करणारे, अतिशय स्वतःला वाहून घेणारे जसे आहेत, तसे राज्याला लुबाडणारे बदमाश देखील आहेत. पण ते बदमाश त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात, त्यांच्या परिसरात, त्यांच्या मतदारसंघामध्ये एवढे प्रभावी असतात की त्यांच्यामुळे सत्तेत टिकून राहणं सहज शक्य होतं. त्यातूनच जर या पद्धतीचे काही नेते लुटत असतील, लुबाडत असतील आणि त्या पद्धतीनं काही व्यापारी वृत्तीचे नॉन मराठी फडणवीसांच्या सभोवताली जमा झाले असतील तर ते बहुधा सारं काही पक्षनिधी म्हणून घडत असावा. नक्कीच फडणवीसांना या पद्धतीनं पैसे मिळवण्याची गरज नाही आणि ते पैसे त्या पद्धतीनं मिळवणार नाहीत, आपल्या घरी नेणार नाहीत. त्यांच्यासमोर फक्त आणि फक्त राष्ट्रसेवा असते. अर्थात आज त्यांचं नेतृत्व मर्यादित स्वरूपात असल्यामुळे त्यांना या दिवसामध्ये फक्त राज्याचा विचार करावा लागतो. जेव्हा केव्हा ते केंद्रात जातील तेव्हा हे फडणवीस ज्या पद्धतीनं त्यांनी राज्य पूर्ण बदलवून टाकलं तेच राष्ट्राच्या बाबतीत देखील घडेल. त्यामुळे फडणवीसांना जर या पद्धतीनं त्यांच्या पक्षातले, त्यांच्या महायुतीतले, विरोधातले मुद्दाम आपणहून आर्थिकदृष्ट्या बदनाम करण्याचा प्रयत्न करत असतील तर तो प्रयत्न त्याच विरोधकांवर नक्की उलटेल अशी माझी शंभर टक्के खात्री आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.